मेघा, ते कलरचं ताट कुठे? कलर आणले होते ना, तू काढले होते का? हां, घेतले होते ना कलर आपण? हो हो आजी, कलर घेतले होते ना, घेतले होते. मला आठवण नाही, मला वाटते माझ्या बॅगमध्ये आहे. थांब एक मिनटं, अं, विमलाला पाठवतो. विमला, कलर होते ना तुझ्याकडे दिले होते ना मी? हो गं, माझ्याकडे होते, मी आणते. थांब एक मिनटं, मी आणते. माझ्या गाडीच्या डिकीटच आहे वाटते कलर्स.
तू थांब, मी घेऊन येतो कलर, मी आणतो गाडीच्या डिक्कीतून.
ठीक आहे अनुराग, घेऊन ये कलर तू. अं, का हो मावशी, अं, याची रागिणीची आई कुठे आहे? आई दिसत नाही आहे बापा रागिणीची. हं, आता गाठीची साडी देऊ राहिलो आम्ही, तर माय इथं बाई ना हजर. हां हो हो माय, लता दिसून राहिली वा, लता दिसून नाही राहिली. हां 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 अं, बाई कसं माहिती आहे काय, अं, जरा घरात नाही ते कामं चालू आहेत ना, अं, स्वयंपाक गिपाक. आता बिना जेवणा करायचे आम्ही पाठवणार नाही बापा तुम्हाला, जेवण खावण करूनच पाठवणार आहोत, चांगलं नाही वाटत. आई माय, जेवणा घेऊन काय रे केलं बाबा बाई ना, आम्ही नाश्ता गिष्टा करून आलो माय, चांगलं नाही वाटत बाई जेवण घेवण करायला. नाही हो माय, चांगलं वाटते का म्हटलं. हां, आता काय आपण रिश्तेदार आहो. हां, आता जेवण खाणं एकामेकाच्या घरी चालूच राहते ना आपल्याला. झालं साक्षीगंध, साक्षीगंध झालं म्हणजे अर्ध लग्नच झालं. हो पण कसं माणूस की नाही वाटत ना जेवायला, चांगलं नाही वाटत. आहेच किती दूर हो गावांचं, हां, चांगलं नाही वाटत मावशी. कशाला जेवणाचा कार्यक्रम केला बापा. जाऊ दे ना माय, जेवण घेऊ ना. हां, औकात नाही माय घरी येऊन जाऊन स्वयंपाक करायचा. हां, इथून गेलं की अंगाच टाक नाही मग. हां, टेन्शन नाही बाई, बरं आहे जेवण केलं यांना. मा असं म्हणा लागते, हां म्हणा लागते असं. हो माय, म्हणा लागते, बरोबर आहे. काय रे प्रेम, तुला हीच भेटली का म्हटलं? हां, कोयलीच्या खानातून हिरा निघेन असं वाटलं, हे तर पुरा कोयलाच आहे. <laughs> प्रेम, तुला शोभेल नाही रे बाबा बायको, कशी पाहिली रे तू? <laughs> तिच्या पाणी अंगाचा रंग तर बघ किती काळा आहे बाई. हां, लय सावळी आहे बाई पोरगी. हां, आणि पा असं का रे मरून मरून कलरची साडी घेतली पोरीला तुम्ही, चांगली तरी वाटली का तिच्या अंगावरती? तिच्या बॉडीचा टोन आणि साडीचा टोन सारखाच झाला बापा. <laughs> काय पाहिजे रे बापा बायको.
आता तुम्हाला माहीत आहे का? हां, तुम्हाला माहीत आहे का मी कायसाठी केली तर ते आहे एक पर्सनल रिझन, तुम्हाला सांगेल मग मी.
पण काय रे प्रेम, हं? अशी कोणती मजबुरी होती तुझी? हिच्या संग लग्न केलं, माझ्यात काय कमी होती मग? हं, मला ठुकरवलं तू हिच्या संग लग्न करू राहिला. हां, मी माझं आणि तुझं चालू होतं ना. हां, आणि काय अचानक मध्ये तोडलं तू? हे काय माझ्यापेक्षा मी तर काही, माझ्यासमोर तर काहीच नाही आहे, दाल कंपनीच आहे. हां, म्हणजे तुला डोंबडी डांबडी आवडली, मी एवढी स- खूपसूरत अप्सरासारखी पोरगी मला सोडलं तू.
अरे यार, तुला माहीत नाही का, मी हे पोरगी लालच न करू राहिलो. तुला माहीत आहे ना, आपल्या ऑफिसमध्ये हां परमनंट होण्यासाठी पाच लाख रुपये भरायचे आहे मले, त्यासाठी हे लग्न करू राहिलो मी. मला काही पसंत नाही आहे हे रागिनी. आणि काय बायको करणं आहे मला गेले, घराच्या चार कोरण्यात ठेवून देणं आहे. हां, घरातले कामं करीन राहीन घास तुकडा खाऊन. तिला कोणती मग काय माझ्यासोबत घुमवणार राहावं का, तिला कुठं बाहेर नेणारा घुमायले कुठंच नाही, घराच्या बाहेर आम्ही सोबत बी निघू नये कुठं.
हो, तुझ्या लायकीची तर आहेच नाही ते. घुमायला कसा नेशील तू? तू तर बाहेर ऑफिसमध्ये पण तिला आणू शकत नाही. हां, एवढी डोंबडी पोरगी निरा तुझ्या कोणत्याच अँगलनी सूट नाही होत तुला. काय दिसते पाहिजे ना ते. <laughs> हो बाबा, जाऊ दे. हां, कसं तुझं ऑफिसचं काम पण राहिलं, चांगले देवाणघेवाण करणारे आहेत वाटते लोक हे. हां, चांगले वाटू राहिले, जमीन झोपला आहे वाटते त्यांच्या घरी.
तुला माहीत आहे का, यांच्याकडे जमीन पण आहे म्हणते. दहा एकर वावर आहे, एकटीच पोरगी आहे. हा, सोनं लानं बापानं मायनं लय जमा करून ठेवलेलं आहे. आता मी एवढा हँडसम आहे आणि हे माझ्यासमोर माझ्या पायाची धूलची बरोबरी नाही करत. हिच्या मायबापांना पुरा मार विश्वास झालेला आहे की म्या रंगरूप पाहिलं नाही, म्या या पोरीचं मन पाहिलं. पण विपरीत परिस्थिती अलग आहे ना. हे, हिच्या बापाचा वावरी मलाच भेटीन. एकोणता एकोणती एक पोरगी आहे, दिन कोणाला बुडाबुडी जवायलाच देईन, जवायलाच देईन ना, मलाच देईन ना. मग म्हणून मी हे विचार करून केलं. एखादी सुंदर पोरगी केली असती. हा, आता तुझ्या माहीत होतं तर आपलं ब्रेकअप झालेलं आहे, आता काही आहे नाही आपलं. हां, मी सुंदरी पोरगी केली असती तर काय काय भेटलं असतं मला? काही नसतं भेटलं. हा, थोडंसं दिलं असतं एखादा लाख रुपये पण झालं. पण ही कोणतं हे दुपती गाय आहे ना, जितके पैसे एकटा येईन मला तेवढं एकटा येतात नाही याच्याजवळून.
हो, खूप कमी नाही पण तू. हां, खूप कमी नाही. हां, प्रेम नावाची चीज आहे तिच्या अंदर.
मी कधी प्रेम केलंच नाही. हां, मला प्रेम होणार पण नाही. आणि तुमच्या दोघींले हां आणि अनुरागले आणण्याचं रिझन ऐकून घ्या. हं, आता ही साडी गिडी आता झाली रसम, होळीची साडी दिली, हां, गाठी वगैरे दिली हिला की साडी चेंज करून आणायचा तुम्ही आग्रह करता हिला. हां, आणून आहे ना हिची हसी उडवसान, म्हणून त्यासाठी मी मरून कलरची साडी घेतली की तिच्या रंगालाच मॅच झाले पाहिजेत. हे घ्या कलर आणले.
दाखवा बापा, माझ्यावर दाखवा कलर. मी हाव ननद. हां, मी बहीण याची, हां, बहीण हाव ना विशालची. हो हो, ये बा माय. हां ये. हं, ते आणि काय ना बाई, अं, वहिनीला कलर लावा लागेल ना तुले, ननद आहेस ना तू.
मी बी देवराव ना मग. हा, मी विशालचा भाऊ ना मानलेला.
हो हो बाबा, तुम्हीच कलर लावसान ना. या या. का रे विशाल, यांनी तर नातं लावलं बाबा तुला बहीण भावाचं. हं, आता मी कोणतं नातं लावू रागिणीसोबत?
तू माझ्यासोबत भावात नातं नको लावू भाऊ मले. हा, भावात नातं नको लावू, तू रागिनीची बहीण बनून जाय मग. <laughs>
हो हो, हां, साई बनून जातो ना तुम्ही मग. हां, साधी बी साली बी आधी घरवाली होती ना. <laughs>
हो ते तर आहे, पण आहे ना माई अर्धी घरवाली बी. ते पाय अं, जांभळ्या ड्रेसवर गुलाबी दुपट्टा, ते साई आहे ना माई. हां, मस्त दिसते. अर्चना नाव आहे तिचं, टाप दिसते पण. पोरले का माहोल आहे का ती साई. हां, एक नंबर आहे. अं, पटू का मग मी? नाही रे भा, आता नको पटू, लग्नात पाहिजो. हा, लग्नात धुमधाम होते तर पटून घेजो. माहोल आहे पण लेका ती साई. हा, एकच नंबर आहे लेका. तुला हिच्या जागी हिचा नंबर मारायचा होता, हिची मागणी करायची होती. अरे यार, तिची मागणी केली असती ना काही नाही, दिशाला एक नंबर आहे. मला तर पाहिल्याबरोबर हेच आवडली होती. पण कशी गोष्ट आहे माहिती आहे का, आता हिच्यात कमी नाही ना का काही, हिच्यात कमीच कमी आहे. तर हिच्यासाठी मी किती पैसे भेटू शकतो ना. हां, तिला टोच मार केली घरी तर किती मोठे पैसे भेटतात मला. आणि हिच्यासाठी हुंडा नसतं झाला त्यांना एवढा जेवढा हिच्यासाठी देऊ राहिले मला.
हम्म, हे लग्न नाही आहे, सौदा आहे तुझ्या का रे? हं? आहे की नाही विशाल?
मग नाही तर काय, मी काय करणार होतो काय एवढ्या डोंबड्या पोरी संग लग्न? आता ते दिसायला चांगली नाही, मी बरं हँडसम डॅशिंग, माझ्या मागा पोरी तुला दिवाने आहे, हिच्या संग काऊन लग्न करू राहिलो मी? हां, फक्त पैशासाठी.
बापा ताई किती वेळची वाट पाहू आम्ही, तुम्ही बसल्या स्वयंपाकघरात स्वयंपाक करत आले आमचे पहिले हे अडपून घेतलं कार्यक्रम, काय आम्ही करू लागतो स्वयंपाक तुम्हाला? नाही नाही बापा तुम्ही काय करसान स्वयंपाक? हां तुम्ही तर बापा अतिथी आहे आमच्या घरचे, हां माया होणाऱ्या जवाईचे आजी आम- आजी आई, हां हे सगळ्यांचं तुमचं करणं बापा आमचं काम आहे. तुमच्या इकडून काम कामं करून घेऊ का? पाप लागेल आम्हाला.
आजी यांनी बघ ना साडी रागिणीसाठी उचित नाही आणली ना, यांनी रंग तर पाहायचा होता. अं, आता रागिणीचा रंग थोडा सावळा आहे तर तिला लाईट कलर चांगले वाटतात. बघा आपण ग्रीन कलरमधून किती सा छान रंगाची साडी घेतली जे तिच्या अंगावर खुलेल. हा तर यांनी एकदम स्किनला मॅचिंगच कलर आणला. यांना एवढं पण कळत नाही का? मोठे फॅशन फॅशन करतात. हे कोणतं नॉलेज आहे यांचं? हां एकदम मरून कलरची साडी आणली, हां एकदम डार्क साडी आहे ती, कशी वाटेल ती? म्हणजे हसा उडवायचा का यांना?
हो माई खरंच बुरवली हो अर्चू तू बाई, लयच डार्क साडी आणली हो माई यांना. पण बाई आता करावं तर काय करावं, चांगलं वाटते का? म्हणजे आम्ही आमच्या पसंतनं आणली आणि पा कसे म्हणून राहिले, मन तोंडालाच म्हणून राहिले साडी आवडली नाही असं म्हणणं ते. जाऊ दे, तिला का नेसू देऊ का आपण रागिनीले? किती साड्या आहेत मा नातीजवळ, लग्न ते देतो मी साड्या किती घेऊन मा नातीले. हां तिची आई दिन घेऊन ले नाती एक साड्या आणतीन तिला चांगल्या चांगल्या माग माग. एका साडीनं काय होऊ राहिलं, ठेवून देईन कपाटात नाही, जाऊ दे तिकडं. हा, घेऊन घ्या फक्त आणि बस मानाची साडी येते. हे घे बाई, हां आमच्याकडून तुले होळीच्या गाठीची साडी म्हटलं. हां हे घे ननदाई आली तुझे कलर घेऊन लावायला तुले. हां होळीची साडी आणि होळीची गाठी आणि होळीचे कलर लावायला आलो तुले आम्ही. हे बघ, हां हे विशालच्या पसंतची साडी आहे माय. हां परत दुकानात धुंडले ते ना साडी बायकोसाठी पायासाठी, काही घेत नाही कोणासाठी, त्यासाठी घेतली तरी पहिली बार साडी. <laughs> आणि मागात माग म्हणे, हां साडेतीन हजाराची साडी घेतली त्यासाठी, एवढं मोठं मन आहे माझ्या पोराचं.
लोबाड कोणी काढला जाणबुजून त्यांनी एवढी डार्क साडी आणली वाटते. काय प्लॅन आहे काय मी त्यांच्या मनात काय विचार करून आले तर.
मा पाहि ना बाई साडेतीन हजाराची साडी आणली. आपण मग हे लोक सांगू राहिले ते तो पैशाचा लोभी आहे. लोभी जर असता आणि त्याला मुलगी जर पसंत नसती तर साडेतीन हजार साडी आणली असती का त्यांना? काही पण बोलतात खोटारडे. आले होते महापुरुष लग्न तोडायले. पाय बरं किती चांगला आहे जाई माया. हा, साडेतीन हजाराची साडी फक्त होळीच्या गाठीची. हा पद्माबाईच्या पोरीले साडी घेऊन आले ते लोक. हो होळीच्या गाठीची साडी आलते. किती कितीची फक्त? हां फक्त कितीची? सातशे रुपये साडी द्या पोरीले. आणि माझ्या पोरीले पाय साडेतीन हजाराची साडी आणली. पाय माय आता थोडं सुखी ठेवतात मा पोरीले, तर लग्न झाल्यावर किती वाचलं किती सुखी ठेवतील. राज करी त्यांच्या घरी माई पोरगी राज. हो हो माय असंच हो बाई, हां माय आशीर्वाद आहे, असंच हो.
नमस्कार करते आता.
हो हो माय सदा सौभाग्यवती भव, लवकर माझ्या घरची सून बनून ये. हां सदा खुश राह. आता वहिनीला कलर लावते मी. अगं बाई थोडं थोडंच लावतो कलर आहे, साडीचं खराब होईन पोरीची. हां फक्त मानाचा कलर लावा ओली ओली. हां हां आम्हाला काय करावं लागत नाही. वहिनीनं मग साडी दुसरी घालून यायची होती, हे साडी घाली घातली. नाही नाही हो माय मग कर जा. हां रागिनी साडी चेंज कर जा, मग बाहेर करा धुई माती किती करतात. हां एकेमेकीला कलर लावा. हो हो तसंही चालते. पण वहिनी आमची एक शर्त आहे, माझ्या भावानं तुम्हाला साडेतीन हजाराची साडी घेतली म्हणा ना, तर प्लीज आम्हाला साडी घालून दाखवा हे. हां साडी घालून दाखवा.
वाटलंच मला. बघा आजी, हां साडेतीन हजार साडी आणली ना तर कोणी म्हणते का घालून दाखवा? बार बार साडेतीन हजार साडी आणली घालून दाखवा म्हणजे हे आपल्या रागिणीचा अपमान करतायत का? ते साडी तिच्या अंगावर खुलणार नाही आहे. जाणून बुजून यांना हे प्लॅन केले वाटते की अर्जुला ते सा रागिणीला साडी घालून द्यायची ते आणि हसा उडवायचं म्हणून.
हो माय बरोबर बोलू राहिली. हां मी लताले म्हणतो, लता होय लता. काय हो मा काय म्हणून राहिली? बाई ना साडीचा रंग पाहिजे किती डार्क आणला यांना. हां आणि पोरीला ते साडी घालायला लावून राहिली, कशी वाटेन ते? मा काही नाही होत. हां अहो बाई मनानं आणली बाई, त्या पाहुण्याची पसंत आहे ना. हां पाहुण्याच्या मनात काही असतं तेवढी महाग घेतली असती काय? पोरी आता पाहिजे ननद म्हणून राहिली. हां त्या होणाऱ्या नवऱ्याने एवढी महाग साडी घेतली, सगळ्यांचा आग्रह आहे, जाय साडी चेंज करून ये.
नाही नाही साडी राहू द्या ना, आम्ही मग फोटो काढून तुम्हाला पाठवू. आता कसं चेंज करणं बहुत मुश्किल आहे ना. आता ही साडी घातलेली आहे, मग ही काढा पुन्हा वेअर करा.
तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर मी घालून देते. हां मी ब्युटी पार्लरचा कोर्स पण करेल आहे, लगेच घालून देते साडी. काय आहे त्याच्यामध्ये?
सर्वांचा प्लॅन आहे या रागिणीची हसी उडवायचा आहे यांचा काहीतरी प्लॅन.
ये बाई तूच साडी आहे, एकटीच घालून ये, कशी घाल साडी सुधी, कोणी जाऊ नका, एकटी येते. हां मैसून काय अशीच आहे का? ये बाई घालून साडी. अरे दादा तुझी कलर कॉम्बिनेशन थोडं चुकलं रे बाबा. हां तू वहिनीसाठी साडी काय व्यवस्थित चूज नाही केली गड्या. हां बघ बरं वहिनीच्या अंगावरती साडी मॅचच होऊन गेली. <laughs> वहिनीच्या म्हणजे रंग जो आहे त्याच रंगात ते मिक्स झाली साडी. दुसरा रंग घ्यायचा होता रे हलका हलका. वहिनी वहिनीचा कलर डार्क आहे ना, तर त्या कारणानं हलका कलर चांगला वाटला असता. लाईट मेहंदी कलर, पिस्ता कलर, गुलाबी कलर असे घ्यायची होती. का गं आजीबाई तुम्ही गेल त्यांच्या संग? अहो माय कसं बा आम्हाला समजलं नाही पाहिजे ना ते. हे खरंच पाहिजे ना डार्क साडी व साडीचा कलर पोरीवर हे कुठं लाईट कलर घेतला असता तर खुल्ला असता बाई ना ते. हो माय खरंच बाई लई डार्क वाटली व साडी. हा पोराची पसंत, पोरगा म्हणे घ्या डार्क साडी घ्या माझ्या कलरची. हां मला वाटते रागिनीला पण नाही आवडली साडी आहे ना रागिनी?
एक थोबाडे धाना उठवली बुढीच्या. म्हणजे जाणून बुजून साडीचा रंग असा आणला की माझ्या बहिणीचा मजाक उडवतील म्हणून, आणि तिलाच विचारत आहेत आणखी तोंडवर करून साडीचा कलर आवडला की नाही.
ए विशाल तुला समजलं नाही का तुझ्या बायकोचा रंग थोडा डार्क आहे बापा, तर तिच्या हिसाबानं लाईट कलरची साडी पाहायची होती. हां तुला म्हटलं तर तू म्हणे नाही माझ्या बायकोच्या अंगावर हेच साडी चांगली वाटेल, हेच साडी चांगली वाटेल. किती डार्क वाटला बरं कलर पाय बरं. <laughs> हो खरंच खूपच डार्क वाटत आहे कलर. आता हा कलर आमच्यासारख्या गोल्या गोऱ्या आणि गोऱ्या मुलीच्या अंगावर चांगला वाटतो. हा पांढऱ्या पांढऱ्या मुलींच्या अंगावर मरून कलर किती खुलून दिसतो. आता हीच साडी जर मी घातली ना तर माझ्या अंगावर किती सुंदर दिसेल. हां किती सुंदर दिसेल मी साडी घातली की. रागिणीच्या अंगावर तो पूर्ण अंधारच पडला, असं वाटते मॅच स्किनला मॅचिंग कलर घातला. <laughs> पाय ना ह्या लुंबाड तोंड्या कशा मजा उडाल्या मनातीची. यांना साडी आणि ह्याच मजा का उडाल्या. हे बाय कोणी काही बोलले ना त्यांच्यातलं.
अरे हो मला समजलं नाही यार, हट. हा मला वाटलं रागिनीच्या अंगावर चांगला दिसेल, एवढी पण काही काळी नाही आहे रागिनी असं मला वाटलं, पण नाही जास्तच सावळा रंग आहे रागिनीचा. मला मरून कलर घातला आता ओळखू आली रागिनी, जास्तच कलर डार्क झाला खरंच.
पण जाऊ द्या आता, काय साडी वापस होणार आहे का? हां, जाऊ द्या तिकडं आता. पण काय होते, रागिनी सुंदर दिसू राहिली तरी पण या साडीवर. हां, सुंदर दिसत आहे. पण आता अशा डोंबड्या पूर्ण काही कलर घालावं म्हटलं, डार्क कलर बी घालायला पाहिजे. हां, मला चांगलं वाटत आहे ना, दुनियाचं काय करावं लागते मला. हां, दिसत आहे काळी बोर रागिनी याच्यावर. हां, पण माझ्यासाठी चांगली वाटवली मला. हां, रागिनी केव्हा घालेल डार्क कलर? हलके हलके कलर, हलके हलके कलर, काही होत नाही. हां, किती मस्त वाटवली साडी. हां, डोंबडी असली तर काय झालं, चांगली वाटत आहे साडी.
पा बाई my नातू मा नातू पा म्हटलं, हां किती चांगलं आहे. आजकालचे पोरं निरा म्हणतात गोरी रूपवानच पोरगी पाहिजे, पण पा रागिनीचा कलर सावळा आहे तरी माय नातू म्हटलं किती तारीफ करू राहिला. हां, तेव्हा म्हणते आम आम्हाला वाटलं ड कलर डार्क झाला रागिनीच्या अंगावर, पण पा माय नातू किती चांगला आहे. हां किती चांगला आहे, नशीब खुल्लं रागिनी तुय इतका चांगला जीवनसाथी भेटला तुले. नाही दुसरे पोरं म्हटलं रंगा मागं पागल आहेत, गोरीच पोरगी पाहिजे म्हणतात, गोरीच पोरगी पाहिजे. हां तुले पाय ह्या रंगात तिथं ना किती खुश आहे तो. हां, म्हणते काय होते सावळा रंग असला तर कधी डार्क कलरची साडी कधी घालीन म्हणे रागिनी. हां मला चांगली वाटायला म्हणते, दुनियाचं काय करावं लागते. पाय किती चांगला आहे माझ्या पोर नाताचे विचार. पाय हो माय किती चांगला आहे पोरगा, पाय किती चांगला आहे माय. हां पाय पो खरंच बाई जमलं माय आपलं. मला वाटे की कुठं ना कुठं ते लोकं आलते खरे बरोबर आलते, पण पाय बरं याच्या मनात जर काही खोट असती तर यानं म्हटलं असतं काय पोरानं, ह्या पोरानं म्हटलं असतं अरे लस काळी पोरगी आहे, चांगलं नाही वाटवली साडी अंगावर. पण तो पाय की चांगला आहे विशाल. हां विशाल म्हणून राहिला की काय सावळ्या सुवळ्या पोरी कधी डार्क कलर घालतील नाही का, मॅ म्हणून रागिनीसाठी साडी घेतली. झालं ते झालं, पण मला पसंत आहे, मग दुनियाचं काय करावं लागते. पाय असा पोरगा भेटते कोणाले. हो ना माय, पाय बरं किती चांगलं झालं. मला मला आता दोन मिनिटासाठी वाटलं होतं बापा हाय पोरगा तसाच आहे का, पण नाही ये ना माझ्या परीले काहीच म्हटलं नाही, उलटा चांगला म्हणून राहिला. आई पाय बरं ते लोक किती कलंक लावले त्या पोरावर. एक नंबरचा लालची आहे, बदमाश आहे, लोफर आहे. बदमाश लोफर लालची असतं ना, यानं पण रागिनीला नाव ठेवलं असतं, अरे बापरे किती कशी खराब दिसू राहिली असं म्हटलं असतं. पण तो म्हणते सावळ्या पोरी काही घालते म्हणते डार्क डार्क रंग. हां माय रागिनं ना काहीच घातलं नाही पाहिजे डार्क कलर. हां पण पाय किती चांगला आहे पोरगा.
असा राग येतोय मला याचा, विशालचा एक थोबाड खाना वाटत आहे. पूर्ण षडयंत्र रचलं. हां, यांनी पहिले साडी आणली डार्क कलरची आणि ह्याच्या चिबावल्या मैत्रिणी घेऊन आला, मित्र घेऊन आला चिबावला. त्यांना वाटलं याच्यासमोर बेइज्जती करायला रागिणीची. हां, जाणून बुजून हा रंग आणला साडीचा आणि आता मोठा शाह बनून राहिला. हां, माझ्या घरच्या वाल्यांसमोर, काकूसमोर, आजीसमोर त्याला वाटलं पाहिजे किती चांगला मुलगा आहे, किती शातीर आहे ना हा. देवी माता करो लवकर यांचा भेद खुलो. हां, आणि ही माझ्या बहिणीला पण वाचव, कमी ना कुत्रा कोणी कडला नालायक मानाचा.